प्रश्न असा आहे की आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्र आमचे विधानसभेचे अध्यक्ष उदय जाधव यांनी या विधानसभा क्षेत्राची पक्षीय बैठक लावली होती. त्यामध्ये त्या बैठकीमध्ये फादर बॉडीपासून, युवकपासून, विद्यार्थीपासून, महिलांपासून सर्व लोक हजर होती आणि आपल्या ह्या विधानसभा मतदारसंघात कल्याण डोंबिवली महापालिकेची निवडणुकीची तयारी आणि त्या तयारी करत असताना बाबा ज्या प्रभागातून ज्या वार्डातून जो इच्छुक आहे त्या सर्वांची ज्यांची इच्छा असेल त्या सर्वांना नावं त्यांची हे केली. त्याप्रमाणे या बैठकीत अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात खूप चांगल्या पद्धतीने चर्चा झाली, कशा पद्धतीने निवडणूक लढली पाहिजे. आणि मग युतीचं तुम्ही जे म्हटलं तर आज आम्ही राज्यामध्ये युतीमध्ये आहोत. युतीचाच विचार या दृष्टिकोनातून आम्ही ज्या हे करतोय. परंतु परिस्थिती आज अशी दिसायला लागली की माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये इच्छुकांची संख्या एवढी झाली आहे की आम्ही स्वबळावर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढू अशा पद्धतीची परिस्थिती आहे. परंतु वरिष्ठांचे आणि पक्षाचे जे आदेश असतील त्याप्रमाणे पुढील त्या या गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न आमचा राहील. परंतु चांगली परिस्थिती आज आम्हाला कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात दिसली. आज आमच्या ताईंनी ज्या सांगितलं का माझ्या महिला ज्या इच्छुकाला महिला पन्नास टक्के आरक्षण आहे आणि आज पन्नास टक्के महिला या कल्याण महापालिकेत ज्या जातील त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जातील असा विश्वास आम्हा कार्यकर्त्यांना आहे. माझे युवक त्याच्यात जातील, फादर बॉडीचे जातील आणि चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, कारण आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये ना लोकसभेला सामोरं गेलो ना विधानसभेला गेलो, परंतु पूर्ण ताकदीनिशी आम्ही या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक ताकदीनिशी आम्ही लढू आणि ह्याच्यावर आमचा झेंडा लागेल महापालिकेवर, असा आमचा कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा मनोदय आहे. हा उत्साह असाच कायम आमचा राहील आणि कल्याण महापालिकेत आमची सत्ता नाही. तोच आज एक विषय असा होता का हिंदी मराठी हा जो काही वाद चाललेला आहे तर त्याच्यातून एक दोन्ही समाजात आणि याच्यामध्ये द्वेष निर्माण करण्यापेक्षा आम्ही राजकीय पक्ष आहोत तर हे असे भेदभाव करण्यापेक्षा विकासाच्या दृष्टीने कामं करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांची कामं व्हायला पाहिजेत, विकास व्हायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून झालं पाहिजे. परंतु राजकीय पक्षाची काही पक्षांची जी भूमिका असेल तर ती ती त्यांच्याकडे आहे, परंतु आमची सेक्युलर पक्ष म्हणून आमची भूमिका आहे. फुले शाहूंचे फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन पुढे जाणारा आमचा पक्ष आहे आणि त्यामुळे आम्ही असं नाही, आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून लोकांची कामं व्हावी, विकास व्हावा या दृष्टिकोनातूनच चालू.
एकशे अडतीस विधानसभा क्षेत्रांच्या माध्यमातून सन्माननीय आमचे विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इकडे जे इच्छुक कार्यकर्ते आहेत त्यांच्याकरता त्यांची जे जे आपली इच्छा येणाऱ्या निवडणुकीसाठी म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीसाठी जे इच्छुक आहेत, जे तयारी करत आहेत, अशा लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी एक छोटेखानी कार्यक्रम घेतला होता. या माध्यमातून आम्हाला पक्षातले आमचे इच्छुक आणि जे कोणी पुढाकार घेत आहेत हे करण्यासाठी, येणारी निवडणूक लढण्यासाठी, यांची आम्हाला आज माहिती आम्ही घेतली. त्या माध्यमातून आम्ही आता यांच्या सर्वांची यादी आमच्या जिल्हा पातळीवर सन्माननीय अध्यक्ष जगन्नाथजी आप्पा शिंदे यांच्यासमोर ते सर्व ठेवू आणि यानंतरच्या काळामध्ये आम्ही कसे सामोरे जाऊ निवडणुकीला या विषयावर आम्ही मार्गदर्शन यांना केलं. त्याच्यातून आम्ही कसे निवडणुकीला जात असताना आमची सोशल इंजिनिअरिंग कशी असेल किंवा इतर काही ज्या निवडणुकी लढण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात याची माहिती आम्ही सर्वांना दिली. या माध्यमातून आता पुढे येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक चांगला प्रबल असा आपला एक ताकद येणाऱ्या निवडणुकीत दाखवेल याची मी खात्री व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही एक लोकजन, माझ्या मायबाप जनतेची एक आवाज म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपला ठसा उमटवेल, इतकंच मी सांगू शकतो.
मी माया कटारिया, राष्ट्रवादी महिला काँग्रेसची महाराष्ट्राची उपाध्यक्ष आणि कोकण विभागीय निरीक्षक. आपले कल्याण डोंबिवली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय आप्पा शिंदे यांनी आता जिल्हा कार्यकारिणीची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये आता येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी चारही विधानसभा सभा मधून ज्या काही महिला उमेदवार किंवा महिला पदाधिकारी इच्छुक आहे त्यांची एक माहिती आपल्या जिल्ह्याकडे द्यावी आणि त्यांना निवडणुकी संदर्भामध्ये मार्गदर्शन करावं या संदर्भामधल्या काही सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे त्या सूचनेप्रमाणे आज या कल्याण पश्चिम विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय उदयजी जाधव यांनी ही मीटिंग आढावा बैठक लावली आणि त्यासाठी या मीटिंगमध्ये आम्ही मार्गदर्शन केलं. अतिशय मोठ्या उत्साहानं कल्याण पश्चिममध्ये महिलांच्या मोठ्या संख्येमध्ये उमेदवारीची मागणी झालेली आहे आणि एक विश्वास आणि आनंदही आहे की महिला स्वतःहून या निवडणुकीमध्ये उतरायला तयार झालेल्या आहेत. येणाऱ्या कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीमध्ये राष्ट्र काँग राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने या निवडणुकीचा निकाल लागेल याची खात्री आहे आणि त्या दृष्टीने पक्षाच्या वतीने आम्ही तयारी सुरू केलेली आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।